संदीप शेळके यांच्या वाढदिवसानिमित्ताने सुरू असलेल्या रक्तदान महायज्ञाची सांगता. गेल्या 15 दिवसापासून सुरू असलेल्या महायज्ञात 3115 रक्तदात्यांनी केलं रक्तदान. वन बुलढाणा मिशनचे संस्थापक संदीप शेळके हे दरवर्षी आपला वाढदिवस समाजोपयोगी कार्यक्रमाने साजरा करत असतात. त्याचे प्रमुख भाग म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी हजारो युवक रक्तदान करत असतात. यावर्षी गेल्या 15 दिवसापासून जिल्ह्यात विविध ठिकाणी सुरू असलेल्या रक्तदान महायज्ञाची सांगता बुलढाण्यामध्ये करण्यात आली. 15 दिवसामध्ये 3115 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने समोर येऊन रक्तदान केलं व आपली सामाजिक बांधिलकी जोपासली.
शिबीर आपण या ठिकाणी आयोजित केलं पाहिजे.
सामाजिक उपक्रमांची शृंखला राजर्षी शाहू परिवार गेल्या 22 वर्षापासून जोपासतो आहे. गरजू लोकांना मदत असो, बांधावर खत वाटप असो, रक्तदान शिबीर असो, हे आम्ही सातत्यानं राबवित असतो. मागच्या वर्षी सुद्धा 3000 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं होतं. यावर्षी जवळपास 3100 तरुणांनी माझ्या वाढदिवसानिमित्त रक्तदान केलेलं आहे. तर रक्ताची गरज फार मोठ्या प्रमाणात रुग्णांना लागत असते आणि त्यासाठीच या रक्तदानाचं आयोजन आम्ही करत असतो.
महिलांनी देखील उत्स्फूर्त सहभाग घेतला रक्तदानामध्ये. पहिल्यांदाच महिलांची एवढी मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली.
माझ्या माता भगिनी राजर्षी शाहू परिवाराच्या प्रत्येक सामाजिक चळवळीमध्ये हिरहिरीनं पुढे असतात आणि राजर्षी शाहू परिवारानं याआधी 40,000 महिलांना 150 कोटी रुपयांचं वाटप केलेलं आहे. म्हणजे माझ्या माता भगिनी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे ही त्यामागची भूमिका आहे आणि त्याचमुळं प्रत्येक कार्यक्रमामध्ये महिलांचाही तेवढाच मोठ्या प्रमाणात सहभाग असतो.
अनेक वाढदिवस पाहिले आतापर्यंत, लवाजमा केला जातो, खूप पैसे उधळपट्टी केली जाते. पण तुम्हाला असं का वाटलं की आपण रक्तदान शिबिराच्या माध्यमातून वाढदिवस साजरा केला पाहिजे?
राजर्षी शाहू परिवार राजर्षी शाहू महाराजांच्या नावाचा विचार आणि वारसा पुढे नेला पाहिजे ही एक भूमिका आहे आणि वन बुलढाणा मिशन या राजकीय लोक चळवळीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी चांगल्या संधी विकासासाठी आहेत त्या तयार झाल्या पाहिजे. आणि यावर्षीचं जे वर्ष आहे शेतकरी, शेतमजूर या घटकांसाठी फार वाईट वर्ष आहे. शेतमालाला भाव नाही, अतिवृष्टी, अवकाळी असे अनेक विषय आहेत. त्यामुळे मला वाटतं की आपण जर समाजकारणच करत असू, राजकारण हे शेवटी समाजकारणाचं बाय प्रॉडक्ट आहे. त्याच्यामुळे फार लवाजमा न करता आपण योग्य पद्धतीनं सामाजिकदृष्ट्या जर काम केलं तर ते मला जास्त महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे मी ही भूमिका घेतली.